एकशे एक्क्याण्णव, एकशे एक्क्याण्णव,
शूटिंग काढली का नाही? काय भाव गेलं ते?
एकशे एक्क्याण्णव, हे एकशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट, एकशे एक्क्याण्णव. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे टू एट फाईव्ह. तुमचा आहे का? व्हेरायटी कोणती याची? संपदा, संपदा. दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. दोनशे वीस रुपये कॅरेट का हो दादा? याच्यावरती पण भाव झाला का? काय एवढाच भाव आहे? तुम्हाला तुमचं गाव कोणतं? खडक ओझर. ठीक आहे. दोनशे वीस रुपये कॅरेट गॅलन वांगे मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोनशे वीस, दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. बारटोक वांगे टू नाईन वन, दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट, दोनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट, दोनशे एक्क्याण्णव. तीनशे सहासष्ट, तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. पंधरा किलो भरती, तीनशे सहासष्ट रुपये कॅरेट, तीनशे सहासष्ट. पाचशे पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे फाईव्ह सिक्स सिक्स, पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट. तुम आपका है क्या? पाचशे सहासष्ट रुपये कॅरेट गावठी वांगे अशा प्रकारचा माल मित्रांनो झालेला आहे. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. फोर एट झिरो, चारशे ऐंशी रुपये कॅरेट. आणि कोणती व्हेरायटी? मेघना. किती कॅरेट आणले होते आज? हां, आठ. पाचशे गेले ना दादा. कुठले गाव कोणतं आपलं? ब्राह्मणवाडा. कुठं आलं आहे? शिंदे पडसे, सिन्नरच्या आत. धन्यवाद. पाचशे रुपये कॅरेट मेघना. आणि पुढचे पाचशे तीस रुपये कॅरेट मेघना का बाबा व्हेरायटी? पाचशे तीस रुपये कॅरेट, पाचशे तीस.
बोलू काय?
दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. टू एट फाईव्ह, दोनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट शिमला मिरची. तीनशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिमला मिरची थ्री टू झिरो, तीनशे वीस रुपये कॅरेट.
हो मावशी, तीनशे वीस रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट. असे काय सेट बढिया आहे का? तीनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. गिलके तीनशे रुपये कॅरेट, तीनशे रुपये कॅरेट. चार चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गिलके फोर सेवन फाईव्ह चारशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट गिलके प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. पाहू शकता गिलके पाचशे तेहतीस रुपये कॅरेट, फाईव्ह थ्री थ्री पाचशे तेहतीस रुपये कॅरेट. ही शाईन आहे ना व्हेरायटी? कमी होण्यामागं कारण का हो दादा? काहीच आवक वाढल्यासारखी वाटते का? आवक दोनशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो. काय काकडी माऊली व्हेरायटी कोणती काकडीची? काकडीची व्हेरायटी कोणती आहे? शाईन.
शाईन.
तीनशे एकोणऐंशी गेली, बारा कॅरेट. कुठले गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव गाड,
कुठं आलं तालुका?
तालुका नाशिक, जिल्हा नाशिक.
नाशिक, जिल्हा नाशिक. धन्यवाद. हां, तीनशे एकोणऐंशी रुपये कॅरेट, थ्री सेवन नाईन मित्रांनो. चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. चारशे वीस रुपये कॅरेट, चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. चारशे वीस रुपये कॅरेट. सातशे पस्तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सेवन थ्री फाईव्ह सागर काकडी सातशे पस्तीस रुपये कॅरेट, सेवन थ्री फाईव्ह. चारशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो. चायना काकडी फोर नाईन झिरो चारशे नव्वद रुपये कॅरेट.
काय कंबर धरून राहिला एखाद्या म्हाताऱ्या माणसाचा.
पाचशे सत्तर रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी हो भाऊ? व्हेरायटी कोणती दादा? हां, नवीन आली का? का हो, नवीन आहे का? त्यांना माहीत. पाचशे सत्तर रुपये कॅरेट. तुमचं गाव कोणतं?
चांदोरी.
चांदुरी निफाड. धन्यवाद. चांगली सुधारणा आहे. चला, पाचशे सत्तर रुपये कॅरेट.
बाजार कमी याच्या पण टाकायचा.
हा भाऊ, सहाशे नव्वद रुपये कॅरेट, सहाशे सहाशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारची काकडी गेली मित्रांनो. सिक्स नाईन झिरो सहाशे नव्वद रुपये कॅरेट काकडी, सहाशे नव्वद रुपये कॅरेट.
चांगला आहे एकदम, एकदम भारी. हा, तरी तुमचा जाड जाड बारीक माल मिक्स आहे. चांगले भाव गेले. चारशे पन्नास रुपये कॅरेट रुशन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. चला, चांगले गेले. चारशे पन्नास
एक बक्कल लिए छब्बीस में नहीं वो नहीं.
चारशे पन्नास रुपये crate Russian variety. Variety Russian variety चारशे ऐंशी रुपये कॅरेट. दादा, किती तोडा आहे हा? पाचवा तोडा. कुठला गाव कोणतं आपले?
पिंपळणारे.
दिंडोरीच्या आत. चारशे ऐंशी रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी मित्रांनो, चौदा किलो भरती. चला, ओके, धन्यवाद दादा. पाचशे वीस रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. रुशियन व्हेरायटी पाचशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला आहे. पाचशे चाळीस रुपये कॅरेट, फाईव्ह फोर झिरो, पाचशे चाळीस रुपये कॅरेट. हां, ही बारीक झालं ना.
वजन ठीक आहे ना.
वजनाला महत्त्व नाही, ते साईज पाहिजे त्याला. तीन तीनशे पंच्याऐंशी गेला ना आज? तीनशे प कोणती व्हेरायटी? नामधारी. धन्यवाद दादा. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट. चारशे पाच चारशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके फोर झिरो फाईव्ह, चारशे पाच रुपये कॅरेट. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट, चारशे पंचेचाळीस रुपये कॅरेट, चारशे पंचेचाळीस. एकशे एकशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा वन झिरो फाईव्ह, एकशे पाच रुपये कॅरेट. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. काल काय भाव गेला होता? परवा दोनशे. एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला मित्रांनो. वन फोर फोर, एकशे चौवेचाळीस रुपये कॅरेट. एकशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो पाहू शकता. दुधी भोपळा निर कोणती व्हेरायटी आहे?
हा, निर्माण चाळीस.
निर्मल निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी. बाजारभाव किती घसरण झाली एक अंदाज? दोनशे ना डाऊन झाला का किती? शंभर नाही?
दोनशे.
तुमचं गाव कोणतं?
आरणगाव.
तालुका पेठ.
पेठ.
धन्यवाद दादा. दीडशे दीडशे गेला, दीडशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेला मित्रांनो. एकशे सहासष्ट रुपये कॅरेट, वन सिक्स सिक्स, एकशे सहासष्ट रुपये कॅरेट दुधी भोपळा.
माऊली किती आहे? सात कॅरेट आणले का?
हा, सात दूध येईल आपले आठ आपले निर्मल आठ.
कोणती व्हेरायटी दुधीची? निर्मल. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी.
चांगला माल आहे पण हा थोडा जुना होत चाललाय.
एकशे चौसष्ट गेला, चांगला गेला. परवा काय भाव गेला होता?
परवा तीनशे ऐंशी रुपये गेलता, कमी झाले.
आज भाव कमी झाले,
आज माल वाढले, मग गडबड झाली.
माल वाढल्यामुळं भाव कमी झाले. धन्यवाद दादा. एकशे चौसष्ट रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता.
ओके.
निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी मित्रांनो. माऊली, आपलं गाव कोणतं?
गवळीपाडा महाजे, दिंडोर, जिल्हा नाशिक.
तालुका? धन्यवाद दादा.
ओके.
एकशे चौसष्ट. हां भाऊ. माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले होते दुधी भोपळा? किती किती कॅरेट आणले पूर्ण?
पूर्ण तसे सगळेच आहे धरायचे.
हे एकोणीस आणले ना?
एकूण आहे.
हे दोनशे पाच रुपये कॅरेट गेलं. कोणती व्हेरायटी? व्हेरायटी निर्मल अठ्ठेचाळीस.
निर्मल अठ्ठेचाळीस.
चला, थोडा बाजारभाव डाऊन आहे आज, साठ सत्तर शंभर रुपयाच्या जवळपास डाऊन.
पुढे ना
दोनशे पाच रुपये कॅरेट निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी मित्रांनो. आणि आपलं गाव?
पेठ हातरुंडी,
तालुका पेठ. धन्यवाद दादा. दोनशे पाच रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एक नंबर माल झालेला आहे, दोनशे पाच रुपये कॅरेट. चला ठीक. तुमचा डायरेक्ट चाराने भाव देऊन टाकला का हो? धवल का भाऊ? धवल व्हेरायटी पन्नास रुपये ओझं. चला, माल एक नंबर आहे. भावच थोडे डाऊन दिले, आता भाव पडले नाही का? पंच्याहत्तर गेले ना? बापरे, एवढी मोठी आहे. पंच्याहत्तर रुपये ओझं तर.
तू न्यूज आलाय का?
हां
थांब रे दोन मिनिटं. कोणत्या न्यूजला आहे? कोणत्या न्यूजला आहे?
थांबा ना.
हा,
किती ओझे आणले दादा आज?
आता दोन सव्वाशे वाजेल.
सर सड उभे राहा ना. ओके. कुठली व्हेरायटी कोणती आहे?
धवल.
धवल. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळगाव खांब.
थोडा भाव कमी झाला आज आहे ना?
भात कमी झाला ना.
आता पुढची फेरी केव्हा?
उद्या. उद्या दररोज चालू आहे गाडी.
उद्याच का?
पैसे नाही होऊ राहिले.
ठीक आहे, बघू. वाढतील वाढतील, वाढायला पाहिजे भाव.
केव्हा वाढतील? कंपनीवाल्यांनी फसवलं का काय केलं काय माहिती.
<laughs> चला ठीक आहे. एकशे पंचावन्न रुपये ओझं अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. एकशे पंचावन्न रुपये ओझं, दहा नग. हा भाऊ एकदम भारी गेले. एकशे ऐंशी नाही या माऊली. एकशे सहा आहे काही नाही व्हेरायटी? एकशे सहा ना? मधुबनी. धन्यवाद. ठीक, धन्यवाद दादा. एकशे ऐंशी रुपये ओझं. शंभर रुपये कॅरेट अशा प्रकारचा गोल्टी साईज माल पाहू शकता मित्रांनो. शंभर रुपये कॅरेट.
सव्वा दोनशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा एक नंबर माल.
नाही, दोनशे रुपये, सव्वा दोनशे सांगायचे पण दोनशे देऊन टाकायचे.
दोनशेला फायनल भाव.
सव्वा दोनशे सांगायचे आणि दोनशे देऊन टाकायचे.
काका.
हा, घ्यायचे का? दोनशे रुपये लावतो बा.
नाही ना, नाही.
जाऊ दे, बरं बरं बरं. तुम्हाला काय चालेल? हो अण्णा, तुम्हाला काय चालेल?
ही काय भाव दिली?
ऐंशी रुपये.
फक्त
ऐंशी रुपये, ऐंशी.
ऐंशी रुपये कॅरेट, ऐंशी रुपये कॅरेट.